ग्राम किंडगीपारच्या सांस्कृतिक परंपरेला जनमानसातील लोकप्रिय नेता बालू बावनथडेची नवी ऊर्जा. नमस्कार, मी पोमेश रहांगडाले News प्रभात मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. दिवाळीच्या उत्साहात किंडगीपार येथे नौटंकी ड्रामाचे जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या हस्ते दिमाखात उद्घाटन. तिरोडा तालुक्यात लोककला आणि सांस्कृतिक चळवळीला सातत्याने प्रोत्साहन देणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धडाडीचे नेते व जनसामान्यांचे जिल्हा परिषद सदस्य श्री जगदीश उर्फ बालू बावनथडे यांनी ग्राम किंडगीपार येथे आयोजित पशुपुत्र उर्फ जहर का भोजन या नौटंकी ड्रामाचे उद्घाटन करून या सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त करून दिले. दिनांक एकवीस ऑक्टोबरला दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आयोजित या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती आणि श्री बावनथडे यांच्या उपस्थितीमुळे उपस्थितांचा उत्साह अधिक द्विगुणित झाला होता. तिरोडा तालुक्यात विकास कामांसोबतच सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांना अग्रक्रमाने वेळ देणारे नेते म्हणून जगदीश बावनथडे यांची ओळख आहे. उद्घाटनाप्रसंगी बोलताना श्री बावनथडे यांनी ग्रामीण भागातील कलावंतांना प्रोत्साहन देणे आणि आपल्या पारंपरिक लोककलांचे जतन करणे ही आपली सांस्कृतिक व सामूहिक जबाबदारी आहे असे स्पष्ट केले. त्यांच्या ओघवत्या आणि सहज संवादातून त्यांनी उपस्थितांशी थेट संवाद साधला. लोकांमध्ये सहज मिसळणारे आणि कार्यकर्त्यांना सतत प्रेरणा देणारे नेते म्हणून त्यांची प्रतिमा यामुळे अधिकच मजबूत झाली. यावेळी मंचावर श्री बावनथडे यांच्यासोबत चत्रभुजी बिसेन जिल्हा परिषद सदस्य, चैतलालजी भगत पंचायत समिती सदस्य, टेकलालजी सोनेवाने, खिमेंद्रजी चौधरी, मुन्नालालजी बिंझाडे, गोविंदजी ठाकरे, अर्जुनीच्या सरपंचा सुनीताताई रहांगडाले व ग्रामपंचायत सदस्य भूमेश्वर शेंडे प्रामुख्याने उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी बावनथडे यांच्या नेतृत्वाचे आणि सांस्कृतिक कार्याप्रती असलेल्या त्यांच्या तळमळीचे कौतुक केले. किंडगीपार येथील हा नौटंकी ड्रामा कार्यक्रम केवळ मनोरंजनाचाच नव्हे तर श्री जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्काचा आणि सांस्कृतिक बांधिलकीचा आरसा ठरला.